हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. सकाळची वेळ होती आणि टिफिनची सुद्धा वेळ होती, त्याच्यामुळे सगळ्यात पहिले मी स्वयंपाकाला घेतला आणि इथे बनवत आहे मी मटकी, जे की आपण मोठसुद्धा म्हणतो. तर मोठ फोडणी देताना सगळ्यात आधी तेलामध्ये जिरं मोहरी टाकली आणि ती छान तडतडली की लांब्या आकारामध्ये ना कांदे टाकलेले आहे. कांद्याचं प्रमाण किंवा मग टमाटरचं प्रमाण याच्यामध्ये जास्त पाहिजे, तेव्हाच ही भाजी जी आहे ती छान टेस्टला होते. तर कांदे वगैरे छान झाले, सोबतच कढीपत्तासुद्धा टाकला आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकत आहे जे आपले मसाले असते ते, तर धनिया पावडर, जिरा पावडर, हळद, तिखट आणि मीठ एवढं टाकून घेतलं आणि त्यानंतर छान असं त्याला तेल सुटतपर्यंत झाकून ठेवलं. सोबतच टमाटरसुद्धा टाकलेले होते आणि मटकी बघू शकता, काल रात्री टाकली, सकाळी त्याला बांधली आणि म्हणजे काल सकाळी भिजू घातली, रात्री बांधली आणि सकाळपर्यंत थोडीफार त्याला जी मोड म्हणते ना ती आलेली आहे. आणखी दुपारपर्यंत ठेवली असती तर छान याला मोड आली असती आणि खूप इझी पद्धतीने मोड येऊन जाते या मटकीला. ही इन्स्टंट मोड येणारी मटकी आहे. मार्केटमध्ये गेलं की लगेचच ते लोकं सांगतात की लवकर कोणत्या मटकीला मोड येते तीच घेऊन यायची, छान मोड येते. आणि आता ना थोडं लेट मी व्हॉइस ओव्हर देत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हॉइसमध्ये थोडा फरक जाणवत असेल. तर इथे मी आता पटकन त्याच्यासाठी 2 पोळ्या बनवून घेतल्या स्मितूसाठी, कारण तो जाणार आहे, त्याचं करते आणि मग मला तुम्हाला एक व्लॉगसुद्धा पब्लिक करायचा आहे, कारण आता कितीही झालं तरी गॅप द्यायच्या नाही आहे व्लॉग्समध्ये, त्यामुळे म्हणून मग 2 पोळ्या बनवून घेतल्या. त्याची टिफिनची तयारी झालेली आहे. इथे सगळी बॉटलसुद्धा ओट्यावर आणून ठेवली, म्हणजे इथेच्या इथे सगळं भरभूर करायला मला सोपं जाते. आणि आज ना मेनू होता त्याचा मटकी पोळी आणि म्हणजे त्याचं मेनू ठरलेलं असते ना त्याच्यानुसार मी त्याला देते. आणि सोबतच होती चिक्की, तर कधी चिक्की वगैरे नसली तर मग काही वेगळं देते, ड्रायफ्रूट झालं किंवा मग फ्रूट झालं असं देते, तसं चालून जाते. पण सोबत 2 टिफिन हे परमनंट कंपल्सरी आहे, कारण त्यांना 2 ब्रेक होतात, शॉर्ट ब्रेक आणि लाँग ब्रेक. त्याच्यामुळे शॉर्ट ब्रेकमध्ये खाण्यासाठी थोडं काहीतरी असं छोट्याशा टिफिनमध्ये पाहिजे असते, असा Smitu सांगत होता. मलाही आजपर्यंत तेवढं डिटेल समजलं नाही, कारण आतापर्यंत PTM वगैरे मी अटेंड केली नाही आणि मागच्या काही दिवसांपूर्वी PTM होती तेव्हा ना थोडा पाऊस वगैरे होता, त्याच्यामुळे मी नाही जाऊ शकली. म्हणून थोडंफार ना त्याच्या स्कूलचं जे काही आहे ते थोडं समजायला वेळ लागत आहे आणि स्कूलसुद्धा नवीन आहे. तर इथे त्याची तयारी झाली. बाहेर येऊन बघताय तर दोघंसुद्धा खूप मस्त्या करत होते. Ridhu तर त्याला धडाधड असं मारत होता आणि Ridhu एवढ्यातनं खूप मारायला लागलेला आहे. कुणालासुद्धा त्याच्या मनाच्या विरोधात जर कोणती गोष्ट झाली तर तो खूप असा दणकन वाजवूनच देतो असा आहे. पण काही दिवसांनी त्याला मग ते टाळलं जाईल, कारण मग त्याला मी सुद्धा आता थोडंसं स्ट्रिक्टली वॉर्न करत आहे. आत्ताच ही एज असते मुलांची थोडं कंट्रोल करायची, तेव्हाच ते मुलंसुद्धा कंट्रोलमध्ये येते. नाहीतर मग आपण त्यांना या वयापासून जसं वागू दिलं तसंच ते समोरसुद्धा वागतात. तर इथे यांचं झालं सगळं सेट. Smitu चा टिफिन गेला की मला थोडंसं रिलॅक्स वाटते, म्हणजे जवळजवळ अर्धा तास तरी मी स्वतःसाठी घेते. त्यामध्ये जर कुठलं थंबनेल वगैरे क्रिएट करायचं असेल ते मी करून घेते. आता हे निघत आहे आणि तिथेच दूधवाले जे भाऊ आहेत ते त्याचा Ridhu चा खूप लाड करतात, किती वेळ झाला तरी करतातच.
तर ना आता Smitu गेला स्कूलमध्ये 8:30ला, 8:25 झाले बरोबर. थोडं लवकर पाठवलं कारण रोज रोज माझ्यामुळे तो लेट व्हायचा, 5 मिनटं जास्त लेट नव्हता होत. स्कूल बस वगैरे यायची त्याच टायमाला पोचायचं. मग कसं गोंधळ व्हायचं खूप, इकडून बस तिकडून खूप सारे व्हॅन वगैरे, आणि आपली राहते छोटीशी गाडी, त्याच्यामुळे पटकन गेलं ना बरं. तिथे रस्ता जो आहे तो थोडासा कमी आहे म्हणून. तर चला आता तो गेला, 5 मिनटं मी बसते कारण यांना पण आणखी थोडंसं जायचं आहे ड्युटीसाठी नाही पण आता पर्सनल कामासाठी थोडं बाहेर जायचं आहे. तर मी करेल शेवटी व्हिडिओच्या ते शेअर काय आहे काय नाही. तर चला पटापट आता जो काही कालचा ब्लॉग होता पेंडिंग तो तुम्हाला पब्लिक करून देते आणि नंतर मग बाकीच्या कामाला लागते.
तर ना खूप दिवसाच्या आधी माझ्या चॅनलवर कमेंट आली होती आणि त्याच्यावर मी रिप्लाय दिला होता की ताई असंच चॅनलवर प्रेम राहू द्या, असंच चॅनलवर सपोर्ट करत जा. तर त्या ताईंनीसुद्धा सांगितलं होतं की तू रेग्युलर व्हिडिओ टाक, आम्ही असंच तुला सपोर्टसुद्धा करत राहू. आणि त्यानंतर काही दिवसांनी, 8 दिवसांनी त्यांनी देवपूजेसाठी मला तिथेच त्याच कमेंटच्या खाली देवपूजेचं सांगितलं होतं की गळ्याला वगैरे टीका लावायचा, कपाळाला टीका लावायचा आणि त्यानंतर मग देवपूजा वगैरे करायची. आणि मग ते व्हिडिओमध्ये काही घेण्यात आलं नाही आणि मग त्यांनी परत विचारलं असा वरचा थंब दाखवून, इंडेक्स फिंगर वगैरे दाखवून की वरती असं म्हणजे पूजा वगैरेचं काही तू अजूनपर्यंत शेअर केलेलं नाही आहे. तर आज मी शेअर करत आहे बऱ्याच दिवसानंतर आणि एक एक कमेंट मी घेत जाणार. तुम्हाला काही माझ्याबद्दल प्रश्न असेल किंवा आणखीन जी माझ्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी तुम्हाला दिसून येत असेल किंवा काहीही अजून असेल तरी नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा.
त्या कमेंटवर मी नक्कीच व्हिडिओ घेईन किंवा मग व्हिडिओमध्ये त्या गोष्टीवर थोडंसं स्पष्टीकरण देईल. मी खूप वयाने मोठी नाही आहे, पण जेवढं आहे तेवढं नॉलेज मी तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हीसुद्धा द्या, मी तुमचं खूप प्रामाणिकपणे ऐकते. आणि इथे पण तेच करत आहे. छान असं पुसून घेतलं आणि ज्या ताईने सांगितलं होतं की गळ्याला टीका लावायचा, कपाळाला टीका लावायचा, तसं मी रोज फॉलो करते. एवढंच की व्हिडिओमध्ये ते शेअर होत नाही. मला कोणी सजेस्ट केलं ना चांगलं तर मी नक्कीच घेते, 99% घेते. ज्या गोष्टी नाही होऊ शकत पॉसिबल ती 1% नाही घेत, एवढंच. तर इथे ना छान असं स्वच्छ करून घेतलं. वरचा भाग जेव्हा स्वच्छ करते, फोटो वगैरे आहे तेव्हाच तिथे दिवा लावून ठेवून देते मी वरती, कारण इकडे साईडला खाली वगैरे ठेवलं की रिदू लगेचच धावत येतो, समोर तुम्हाला दिसेलच. तर छान असं देव धुवून घेतले. आणि एका दुसऱ्या ताईंनीसुद्धा सांगितलं होतं की देव नुसतं असं पाण्यामध्ये डुबवून नाही धुवायचे, तर त्याला छान तांब्याने पाणी टाकायचं आणि ते छान धुवून टाकायचे. तर तसेच मी ते सुद्धा धुते. ज्या दिवशीपासून सांगितलं त्या दिवशीपासून मी तसंच करते. अजून काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सगळं छान देवघर स्वच्छ केलं. रोजच्या रोज कपडा बदलवणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तिथल्या तिथे पुसपास करते. एखादी सणवार असेल किंवा जास्तच खराब झालेला दिसत असेल तर मी नक्कीच काढून ठेवते तो. तर छान असं स्वच्छ केलं, देवसुद्धा धुवून घेतले आणि फुलं आता खूप छान येत आहे पाऊस असल्यामुळे. सतत सतत पाऊस असला की फुलंसुद्धा बघा झाडाला छान असे उमलून दिसतात. तोडले की ती कोमेजतात, पण झाडाला ना खूप असे टवटवीत दिसते आणि देवालासुद्धा वाहले की खूप छान दिसते. सगळी देवपूजा अशा पद्धतीने मी आटोपते आणि रिदूसुद्धा खूप मधामधात करतो. साधी सिंपल देवपूजा असते. तर अशी आहे माझी एकदम साधी सिंपल देवपूजा. आणि रिदूलासुद्धा आता सवय लावलेली आहे मी जेव्हा देवपूजा करते रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवाला एक अगरबत्ती आणि इकडे तुळशीला एक, तर तो एक सोबत घेऊन येतो, स्वतः लावतो, नमस्कार करतो. त्यानंतर मी माझी जी काही पूजा आहे ती करते. तर थोडंसं प्लस मायनस होते माझं, मागे पुढे जो काही वेळ असतो तो होते. बाकी तर मी वेळेत करण्याचा प्रयत्न करते, पण छोटी मुलं असले की तुम्हालाच माहिती आहे किती किती वेळ होऊन जाते. तर आता तुळशीचीसुद्धा पूजा झाली आणि देवावरनं खाली कडप्पा नसल्यामुळे, कडप्पा नाही सॉरी ड्रॉप नसल्यामुळे तिथे काहीच ठेवता येत नाही. एकदम छोटासा आहे आणि उंदीर मग त्याला खूप खराब करून टाकते, म्हणून मी टोपली केलेली आहे. आणि एका ताईची खूप दिवसापूर्वी कमेंट होती की देवघरावर कुठलीच वस्तू असू नये, पण आता पर्याय नाही, त्याच्यामुळे त्या टोपलीमध्ये तिथे मला तेलाचं भांडं, हळदी कुंकाची कुयरी वगैरे ठेवावी लागते. इथे तुम्ही बघू शकता की पूजा करता करता रितूचा किती गोंधळ आहे. याच कारणामुळे त्या सगळ्या गोष्टी देवघरावर ठेवते मी, नाहीतर त्या पण गोष्टी मी फॉलो केल्या असत्या. आणि आता देवपूजा वगैरे झाली, सगळं क्लिनिंगचं झाल्यावर पूजा झाली आणि आता घेतलेला आहे जेवायला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.